नमस्कार. आधारशिला राष्ट्रीय सक्रिय खेळ आधारित शिक्षण योजना व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या आठवड्याचा विषय गोष्ट. मुलांना गोष्ट सांगणे त्यांच्या भाषेच्या विकासास चालना देते. त्यामुळे त्यांचा शब्दसंग्रह, वाक्यरचना आणि वाक्यांचा अर्थ समजून घेण्याची क्षमता वाढते. या आठवड्यात आपण मुलांसोबत कोणकोणत्या क्रियाकृती करणार आहोत ते पाहूया. चला पाहूया सोमवारी आणि मंगळवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे नमस्ते करत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता सर्व मुलांना आपल्या जागेवर उभे राहून येस मॅडम बोलण्यास सांगा. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका. मुलांना गोलात बसून मैत्री गोष्ट सांगा. आता पाण्याचा खेळ. पहा काय बुडणार आणि तरंगणार. आता यमकयुक्त शब्द समजून घ्या, ओळखा, समान ध्वनी एकत्र करा. यानंतर वेगवान किंवा हळू ध्वनी ओळखा, फरक करा आणि वेगवेगळे आवाज काढा. चला तयार होऊया. गरज, प्रकार समजून घ्या. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. बाहेर जाऊन कप्तान कप्तान साईन बदल खेळ खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. मंगळवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करूया. घरी मजेदार खेळ. मुलांना नेहमी वापरातल्या वस्तू मोठ्या आवाजात मोजण्यास प्रोत्साहित करा. चला पाहूया बुधवारी आणि गुरुवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. आता सर्व मुलांच्या डोक्यावर हात फिरवत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता सर्व मुलांना जागेवर उभे राहून यस टीचर बोलण्यास सांगा. आता सर्व मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका. मुलांना गोलात उभे करून भाजीच भाजी बालगीत घ्या. आता पैसे मूल्य समजून घ्या आणि व्यवहार करा. आवाजाचा अंदाज लावा, तयार करा, ओळखा आणि फरक करा. आता मजेदार पॅटर्न. कला, चित्रे, आवाज आणि शरीराच्या हालचालींचा पॅटर्न बनवा. आता हवेत चाचणी. हवेत काय उडते, काय नाही. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. बाहेर जा आणि गोलात उडी मारणे खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. गुरुवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा. घरी मजेदार खेळ. नंबर हंट. घराभोवती अंक कार्ड लपवा. मुलांना अंक शोधण्यास सांगा, त्याचे नाव सांगा आणि मोजून क्रमाने ठेवण्यास सांगा. चला पाहूया शुक्रवारी आणि शनिवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल.
ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे हात मिळवत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता सर्व मुलांना आपल्या जागेवर उभे राहून येस मॅम बोलण्यास सांगा. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका. मुलांना गोलात बसून एक नवीन मैत्री गोष्ट सांगा. आता निवडा काय वेगळे आहे आणि काय समान आहे. आता मी कोण आहे स्पर्श, अनुभव आणि अंदाज लावा. आता चिकणमातीचा खेळ साधने बनवा आणि उपयोग सांगा. स्पर्श करा, अनुभवा आणि ओळखा. वेगळेपणा स्पष्ट करा. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. बाहेर जा आणि मासे पकडा खेळ खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. शनिवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा आणि वयोगटानुसार वर्कशीट घ्या. घरी मजेदार खेळ. मुलांना शारीरिक हालचालींचे पॅटर्न बनवण्यात सहभागी करा, जसे क्लॅप, हॉप, बेंड पॅटर्न बनवणे आणि पुन्हा करण्यास प्रोत्साहन द्या. आज आपण गोष्ट याबद्दल शिकलो. पालकांना देखील दररोज आपल्या मुलांना एक गोष्ट सांगण्यास सांगूया. मुलांबरोबर घेतलेल्या क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.